मध्ये त्या ठिकाणी आज अवस्था आमची काय, आज अवस्था आम्ही ताबडतोब या ठिकाणी सत्ता बदलायचं काम अनेक मंडळी या ठिकाणी करतायत. काँग्रेसनं ज्यांना मोठं केलं ती माणसं आज बाजूला जाताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, के एन सारख्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला, मी स्वतःहून के एनला फोन केला आणि के एनला सांगितलं की बाबा तुझ्यावर अन्याय झालाय, तू ज्या ताकदीनं या मतदारसंघामध्ये काम केलंस नेमकं तुझ्या पदरात या ठिकाणी काय पडलं, ही अवस्था के एनची या ठिकाणी केली. वापरून घेण्याचं काम के एन पाटलाला या ठिकाणी झालं की गेले वर्ष दोन तीन वर्ष हा बिचारा रस्त्या रस्त्याने या ठिकाणी फिरतोय. पूर्वी माझे त्याचे संबंध चांगले होते, परंतु एका विचारानं तो या ठिकाणी गेला. त्याला या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं की बाबा आम्ही तुझं भलं करू, परंतु त्या आश्वासनाला फरता या ठिकाणी हरताळ फासण्याचं काम या मंडळींनी त्या ठिकाणी केलं. ज्या के एन पाटलानं गेल्या दोन चार वर्षामध्ये कोट्यावधी रुपये खर्च केले, लाखो लोकांना लाखो लोक रुपये खर्च करून सामान्य माणसाला आधार देण्याचं काम केलं. ज्यावेळी वेळ आली मुकुट घालायची त्यावेळी वाऱ्यावर सोडायचं काम या मंडळीने या ठिकाणी केले. आणि म्हणून आपण लक्ष राहिलं पाहिजे की जी मंडळी वापरून घेऊन आपल्या लोकांना या ठिकाणी सोडत असतील तर आता के एनच्या पाठीमागं ताकद देणं ही तुमची आमची जबाबदारी असणार. के एनची इच्छा नव्हती की मी काय करावं काय नाही करावं अशी अवस्था होती, परंतु मी त्याला सांगितलं माणसाच्या आयुष्यातली वर्ष गेली निघून तर पुढची पाच वर्ष अजून थांबावं लागणार आहे, तू निर्णय घे, congress बरोबर या ठिकाणी आहे, तुला ताकद देण्याचं काम बंटी पाटील निश्चितपणे या ठिकाणी करेल. आणि त्या दिवशी आम्ही निर्णय घेतला, दुपारी निर्णय घेतला, एबी फॉर्म त्या ठिकाणी दिला आणि आमचा उमेदवार म्हणून डॉक्टर के एन आज सामान्य माणसाला आधार देण्याचं काम त्या ठिकाणी करताय.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.